रासायनिक अभिक्रियांचे वर्गीकरण करणे. या प्रॅक्टिकलमध्ये आपण कॉपर सल्फेटच्या द्रावणाची लोखंडी खिळ्याबरोबर होणारी अभिक्रिया ही अभ्यासतोय. कॉपर सल्फेटच्या द्रावणामध्ये आपण लोखंडी खिळा जर बुडवला तर कशा प्रकारे ही रिॲक्शन होऊन येते, अभिक्रिया कशी घडते हे आता आपण पाहणार आहोत. कॉपर सल्फेट आपण या ठिकाणी घेतलेला आहे. त्याच पद्धतीनं लोखंडाचा चुरा घेतलेला आहे. हे आवश्यक रासायनिक साहित्य आहे. या चंचुपात्रामध्ये कॉपर सल्फेट घेतला. याचा जो रंग आहे हा रंग आहे मोरपंखी निळा रंग आहे. ह्याच्यामध्ये आपण पाणी घातलं. पाणी घातल्यानंतर ह्याचं द्रावण आपण तयार केलेलं आहे. हे जे द्रावण आहे आपण बघतोय, हा द्रावणाचा जो रंग आहे तो रंग आपल्याला निळा दिसून येतो. बघा, द्रावणाचा जो रंग आहे तो निळा रंग आहे. ह्या निळ्या रंगाच्या द्रावणामध्ये आपण लोखंडी खिळ्याच्या ऐवजी लोखंडाचा चुरा जो आहे तो लोखंडाचा चुरा या ठिकाणी टाकला आणि ह्याचं निरीक्षण केलं आपण, तर आपल्याला असं दिसून येतं बघा की हा जो रंग आहे निळा रंग आहे, हा निळा रंग हळूहळू नाहीसा होत चाललेला आपल्याला दिसून येतोय. तुम्ही बघू शकता या ठिकाणी जो मोरपंखी निळा रंग होता तो निळा रंग इथं गेलाय आणि द्रावणाला एक विशिष्ट कलर प्राप्त झालेला आहे. तर हा कोणता रंग प्राप्त झालाय? हा रंग जो आहे द्रावणाचा तो हिरवट रंग आपल्याला दिसतोय, म्हणजे हिरवा रंग प्राप्त झालेला दिसतोय. त्याच पद्धतीनं तळामध्ये इथं तांबे जमा झालेला आपल्याला दिसून येते. म्हणजेच या अभिक्रियेमध्ये आपण जर बघितलं तर कॉपर सल्फेटच्या द्रावणामध्ये ज्यावेळेला आपण लोखंडाचा चुरा घातला, C U S O four plus F E gives F E S O four plus C U, तरी लोखंड जे आहे त्या लोखंडानं कॉपरला विस्थापित केलं आणि स्वतः त्याची जागा घेतली. या ज्या अभिक्रियेमध्ये एक मूलद्रव्य दुसऱ्या मूलद्रव्याची जागा देऊन त्याला घेऊन विस्थापित करतं त्या अभिक्रियेला विस्थापन अभिक्रिया असे म्हणतात. तर लोखंड जे आहे ते तांब्याला विस्थापित करू शकते, कारण लोखंडाची जी क्रियाशीलता आहे ती तांब्यापेक्षा जास्त आहे. रासायनिक पदार्थ कोणते वापरले ह्याच्यामध्ये? सुरुवातीला आपण काय घेतलं? कॉपर सल्फेट, आणि त्याच्यामध्ये काय घातलं आपण? लोखंडाचा चुरा एफ ई, आणि तयार झालं काय? तयार काय झालेलं आहे? फेरस सल्फेट तयार झालं आणि तळामध्ये तांबे जमा झालेला आपल्याला दिसून येतं. तर ह्या अभिक्रियेला काय म्हणायचं की विस्थापन अभिक्रिया असं म्हणायचं. धन्यवाद.